सिडको एन 7 येथील ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या 35वा वर्धापन दिन स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेण्यात आला. कार्यक्रमामध्ये बेटी बचाव, साक्षरता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील नाटक असे एकूण 49 कार्यक्रम सादर करण्यात आले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, महामानवाला प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, सचिव संगीता खिल्लारे तसेच दामिनी पथक प्रमुख हेड कॉन्स्टेबल निंभोरे, परीक्षक DN Wahule, भारतीय दलित पॅंथरचे अध्यक्ष लक्ष्मण भूतकर, नगरसेविका भारती सोनवणे, युवा नेते महेंद्र सोनवणे, मुख्याध्यापक संदीप सोनवणे, अभिजित सोनवणे, पालक शिक्षक समितीचे उपाध्यक्ष मुसा पठाण यांसह आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप सोनवणे यांनी केले तर अभिजित सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Chandrakant Chabukswar, AIN News, Waluj.